नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवारचे उपवास व्रत कसे करावे याबद्दलच आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. नऊ गुरुवारचं जर व्रत करणार असाल तर अशा प्रकारचं पुस्तक मिळतं स्वामी समर्थ महाराजांच्या नऊ गुरुवार व्रताचं. त्यामध्ये अध्याय आहेत आणि पूजा कशा प्रकारे करायची, कशा प्रकारे मांडणी करायची या प्रकारची सर्व माहिती यामध्ये आपल्याला दिलेली आहे. गुरुवारचे उपवास करायचे असतील तर कोणत्याही पहिल्या गुरुवारपासून तुम्हाला ह्या गुरुवाराच्या उपवासाला सुरुवात करायची आहे आणि संकल्प घ्यायचा आहे पहिल्या गुरुवारी. नऊ गुरुवार आपले पूर्ण झाल्यानंतर नवव्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर हे व्रत कुणीही स्त्री पुरुष पती पत्नी कोणीही हे व्रत करू शकता. सायंकाळी उपवास दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. दिवसभर आपण फळ, चहा, कॉफी, दूध, पाणी असं काहीही घेऊ शकतो. तर मासिक पाळीची जर आपल्याला काही अडचण असेल तर त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आणि तो जो गुरुवार आहे तो नऊ गुरुवार जे आपण मोजणार आहोत त्यामध्ये तो गुरुवार मोजायचा नाही आहे आपल्याला, फक्त उपवास करायचा आहे त्या दिवशी. बाहेर कुठे तुम्ही प्रवासाला जाणार आहात तर उपवास करायचाच आहे. दिवसभर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, पण तो गुरुवार आपल्याला गृहीत धरायचा नाही आहे. तर हे शीघ्र फलदायी व्रत आहे. आपल्या मनातली जी इच्छा आहे ते इच्छा मनात धरून हे व्रत जर आपण करत असाल तर स्वामी महाराजांच्या कृपेने नऊ गुरुवारच्या आत सुद्धा आपली सर्व मनोकामना पूर्ण होते. तर गुरुवारी आपल्याला यथाविधी उद्यापनही करायचं आहे. जर नऊ गुरुवारच्या अगोदरच आपली इच्छा पूर्ण झाली तरी पण आपल्याला नऊ गुरुवार पूर्णच करायचे आहेत. तर काही कारणामुळे आपल्या आपल्याला जर सुतक, सोहेर, घरावर अचानक आलेले संकट, स्वतःवरचे आजारपण, प्रवास, महापूर यासारखी सार्वजनिक आपत्ती संकटे जर आली किंवा बाळंतपणानंतरचे तीन महिने अनेक कारणामुळे व्रतामध्ये खंड पडू शकतो. तर अशा वेळी तेवढे गुरुवार मोजू नये, उपवास करू नये. अशा प्रसंगी जेवढे गुरुवार झालेले असतील त्याचे पुण्य फुकट जात नाही. तर परिस्थिती अनुकूल होताच उरलेले गुरुवार पण आपण करायचे आहेत आणि उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी जे कोणी स्त्री पुरुष प्रसादाकरिता घरात येणार आहेत तर त्यांना एक एक ही पोती सप्रेम भेट म्हणून द्यायची आहे. यथाशक्ती दक्षिणा पण आपल्याला द्यायची आहे. व्रत कसे करायचे तर सर्वात आधी सकाळी लवकर उठून श्री स्वामी समर्थ नावाचा जप करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहेत.
त्यानंतर श्री गणपती, कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता व दत्तात्रयांचे स्मरण करून घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करायचा. त्यानंतर पूजेची सर्व सिद्धता करून श्री स्वामी समर्थांच्या फोटोंची पंचोपचारे पूजा करावी किंवा मूर्ती असेल तर मूर्तींची पंचोपचारे पूजा करायची करायची आहे. आणि असं मनात गृहीत धरायचं आहे की साक्षात स्वामीच आपल्यासमोर बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर आपल्याला अगरबत्ती व तुपाचा दिवा लावायचा आहे. स्वामी अतिथींना प्रेमाने खाऊ घालीत असत. गावातून मागून आणलेले अन्न मुक्या प्राण्यांना, भुकेलेल्यांना, चिमणी पाखरांना देऊन मग स्वतः दोन घास खात असत. तर हे सर्व लक्षात घेऊन आपणही उपवासाच्या दिवशी यथाशक्ती अन्नदान करायचं आहे. दारी आलेल्या कोणत्याही माणसाला विमुख पाठवायचं नाही किंवा नाराज करून पाठवायचं नाही. भुकेल्यांना अन्नदान करायचं आहे. कुत्र्याला चपाती घालायची आहे. गाईला गोग्रास किंवा घरामध्ये जर पोळी केली असेल, चपाती केली असेल तर ते गाईला खाऊ घालायचं आहे. मुंग्यांना साखर घालायची आहे. पक्ष्यांना दाणे घालायचे आहेत. जे जो तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही या दिवशी अन्नदान करायचं आहे. सर्वात आधी घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. नंतर एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगाच्या सभोवती रांगोळी काढायची आहे आणि चौरंगावर पिवळे किंवा भगवे वस्त्र आपल्याला अंथरायचे आहे. त्यानंतर गव्हाची रास तुम्ही त्यावर वर्तुळाकार पसरवून त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. त्या पाण्यात सुपारी, पैसा, दुर्वा, बेल, तुळशीपत्र, फुले वगैरे तुम्ही त्यामध्ये घालायचे आहेत. कलशाच्या तोंडावर पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने आपल्याला ठेवायची आहेत. जसे की आंबा, जांभूळ, औदुंबर, पिंपळ, वड या प्रकारची पाच डहाळे आपल्याला घालायची आहेत. जर तुमच्याकडे ती नसेल तर आंबा, नागवेल किंवा कोणतीही तुम्ही पाने वापरू शकता. वडाच्या झाडाची देखील पाने तुम्ही वापरू शकता. तर समई लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि दोन पाण्याची विडे, दोन दोन पाण्याची अशी पाच पाण्याची विडे आपल्याला ठेवायची आहे. त्यावर अक्षता, पैसे, खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड हे प्रत्येकी एक एक याप्रमाणे ठेवायचे आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला घरातील आपल्या मंदिरातील इष्टदेवांना हळद कुंकू वाहून नारळ आणि विडा ठेवून नागवेलीची दोन पाने, पैसा, एक सुपारी हे ह्या प्रकारचा विडा ठेवून त्यांनाही नमस्कार करायचा आहे. नंतर आपल्याला नंतर आपल्याला जी इच्छा आहे ती इच्छा मनात धरून संकल्प घ्यायचा आहे आणि स्वामींची तुम्ही स्थापना करायची आहे. स्वामींच्या उजव्या हाताला गणपती आणि डाव्या हाताला शंख ठेवायचा आहे, घंटा ठेवायची आहे आपल्याला आणि त्यांचंही आपल्याला पूजन करायचं आहे. सर्वात आधी गणपतीचं पूजन करायचं, नंतर शंख पूजायचं, नंतर घंटा पूजायचा आहे, नंतर दीप पूजन करायचं आहे आणि मग कलशाची पूजा करायची आहे. कलशाच्या डाव्या बाजूला श्रीफळ ठेवायचं आहे आणि दुसरे श्रीफळ कुलदेवतेच्या नावाने ठेवायचे आहे. तर असे दोन नारळ आपल्याला पूजेसाठी ठेवायचे आहे.
अशा प्रकारे पूजा मांडणी झाल्यानंतर या पुस्तकात जे अध्याय दिलेले आहेत ते अध्याय वाचायचे आहेत. सर्वात सर्वात प्रथम आपल्याला श्री गुरु स्वामी समर्थ महाराजांची अष्टोत्तर शत नामावली वाचायची आहे आणि त्यानंतर अध्याय वाचायचे आहेत. तर अध्याय पूर्ण झाल्यानंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नऊ गुरुवार असेच पूजा मांडणी करून अशाच प्रकारे अध्याय वाचून आरती करायची आहे आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नवव्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नऊ गुरुवारचे व्रत करू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये ज्यांना कुणाला इच्छा असेल गुरुवारचे व्रत करण्याची तर ह्या गुरुवारपासून सुरुवात करू शकता. घरामध्ये सुख, शांती, समाधान व आरोग्य संपदेसाठी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे अनुभव सिद्ध श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवारचे व्रत आहेत. तर सर्वांनी आवर्जून करावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.